नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला ब्रेडपासून झटपट होणारा नाश्ता बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक ब्रेडचा छोटा पुडा लागेल जो मी घेतलेला आहे, आणि चार अंडी लागते. चार अंडी मी घेतलेली आहेत. आता आपण हे पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून हा कांदा आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये थोडीशी भाजून घेणार आहे. आता हे भाजत आहे कांदा आणि कोथिंबीर, तेव्हाच याच्यामध्ये थोडीशी मी हळद टाकणार आहे, थोडासं लाल तिखट टाकणार आहे, जसं तुमच्या मुलांना तिखट हवं आहे तसं, आणि चवीसाठी मीठ. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, बस
कट करायला.
भाजलेलं मिश्रण फोडलेल्या अंड्यांमध्ये टाकायचं आणि हे व्यवस्थित फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे पहा मित्रांनो, हे मस्त असं फेटून एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. ॲक्च्युली बटर लागतं, पण बटर माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी तेलामध्येच करणार आहे. हे पहा, असं तेल सर्व बाजूंनी पसरून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये एक एक ब्रेड असं ठेवून द्यायचं. एकदम झटपट होणारा आणि पोटभरीचा नाश्ता आहे, मुलं आवडीने खातात. आता हा ब्रेड आपण दुसऱ्या बाजूने पण पलटी करून घ्यायचा. हे पहा, त्याची एक बाजू मस्त अशी भाजलेली आहे. आपल्याला नॉर्मलच भाजायचे, कारण याच्यावरती आता मी हे फेटलेला अंडा टाकणार आहे. असं व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं, मस्त मस्त. आता आपली खालची बाजू पण भाजली गेली असेल, त्यामुळे आपण हे असं चेंज करायची बाजू.
आता सेम प्रोसिजर ह्या बाजूला पण आपण असं हे लावून घ्यायचं. मस्त असं पसरून सर्व बाजूने. ही बाजू चेंज करूया. हे बघा, खालच्या बाजूने मस्त असं फ्राय झालेलं आहे. आता ही बाजू पण आपण तशीच मस्त फ्राय करून घ्यायची. आता खालून पण असं मस्त फ्राय करून घ्यायचं. जास्त वेळ नाही लागत फ्राय व्हायला. हे बघा, हे रेडी झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, हे पहा मित्रांनो, आपला झटपट ब्रेडचा नाश्ता रेडी झालेला आहे, जे मुलां मुलांसाठी खूप चांगला आहे आणि पोटभरीचा आहे. मुलं आवडीने खातील. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.